दिनेश देशमुख यांनी त्याचं पूर्णपणे पोलखोल केलेली आहे.
हे काम एक बारा दोन हजार सोळा रोजी निर्माण कन्स्ट्रक्शनला देण्यात आले. जवळजवळ तीनशे पंच्याहत्तर आर टी I टाकले, पण त्यावेळेला फक्त तीन कोटीचंच काम झालेलं होतं.
आणि तुम्ही जवळजवळ तीस हजार पानं तुम्ही ह्या संदर्भात मिळवलेली आहे.
ह्या लोकांनी चौदा कोटी सव्वीस लाख रुपये त्यात उचलले. मी जे म्हणतोय त्याच्यात भ्रष्टाचार झालाय आणि जर का मी केलेले आरोप खोटे आढळल्यास माझ्यावर कायदेशीर कारवाई करा. काय काय शासन काय आपल्याला न्याय दिला असं वाटत नाही. भ्रष्टाचार झालाय आणि कोणी त्याच्यात गंभीर नाही आहे. नॅचरल जस्टिसमध्ये बसत नाही. ज्याच्या विरोधात मी तक्रार केली, ज्या प्रशांत आवटींच्या विरोधात, ते अहवाल कसं काय देऊ शकतात? अकरा कोटी एकवीस लाख एकोणतीस हजार तीनशे पन्नास रुपये चा भ्रष्टाचार झालेला आहे. मग ते का भ्रष्टाचार तर झालेला आहे, व्हिजिलन्सने मान्य केलेलं आहे, ते शासनाने पण मान्य केलेलं आहे, आणखीन एम एस आर डी सीने मान्य केलेलं आहे.
हो, भ्रष्टाचार झालेला आहे. सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोते, चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल्ल ओव्हाळ, कामशेत.